बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कागल नगर परिषदेची निवडणूक आता काहीच दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. यातच नामदार हसनसू मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झालेली आहे. तर आज आपल्याबरोबर श्री छत्रपती शाहू आघाडीचे दिपक मगर सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर प्रथमच तुम्हाला ही उमेदवारी मिळालेली आहे, याबाबत काय सांगाल?
प्रथमतः आमचे नेते समरजित घाटगे साहेब यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय, कारण एका सर्वसामान्य कुटुंबात त्यांनी आम्हाला तिकीट दिलेलं आहे. याच्या अगोदर आमचे राजकीय पार्श्वभूमी बघितलं तर आमचे दोन पिढ्या अगोदर फक्त आमचे चुलत आजा म्हणायचे, चुलत चुलत आजा हे आमचे नगरसेवक होते. त्याच्यानंतर दोन पिढ्या गेले तरी आमच्यातलं कोणी उमेदवार नव्हते, परंतु राजे गटाशी एकनिष्ठ असल्यानंतर आमच्या इथून आमच्या प्रभागातून सुभाष कालेकर यांना 3 वेळा सलग 3 वेळा आपण निवडून द्यायचं आपण आमच्या घराण्यानं काम केलेलं आहे. त्याच्याच ह्याच्यावर आम्हाला त्यांनी राजेने आज तिकीट दिलेलं आहे, त्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. राजे जे सांगतील तोच उमेदवार निवडून आलेला आहे. आणि काही आता एक 5-10 वर्ष जर गेली मागचे तर नामदार मुश्रीफ साहेब यांची सत्ता आपल्या नगरपालिकेवर असल्यामुळे आमच्या प्रभागात कामं झालेली नाहीत. ठीक आहे, हा भाग झाला मागचा. जसं राजेसाहेब आणि मुश्रीफ साहेब एकत्र आल्यानंतर त्यांनी सांगितलं झाले गेलं गंगेला मिळालं, त्याच पद्धतीने आता जे काय आमचा विकास करायचा आहे तर दोघं मिळून जे आम्हाला डबल इंजिन जे सरकार म्हटलं जातंय, तसंच हे आम्ही दोन जे नेते आहेत ह्या दोन नेत्यांनी जर आम्हाला संधी दिलेलीच आहे, तसे त्या संधीचं सोनं करायचं काम आम्ही निश्चितच करू आणि येणाऱ्या काळात आमच्या प्रभागाचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढीच तुम्हाला मी ग्वाही देतो.
आता एकूणच प्रभागात फिरत असताना लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतोय? म्हणजे प्रथमच तुम्हाला ही उमेदवारी मिळाली आहे ना?
नाही, प्रथम उमेदवारी मिळाली जरी असली तरी सर्वसामान्यांचे कामं करत आम्ही आलेलोच आहे. कसं आहे, कार्यकर्ता पहिला असेल तर त्याला उमेदवार म्हणून दिलं जातंय, त्यामुळे आम्ही सर्वसामान्यांचे कामं आजपर्यंत आम्ही करत आलेलो आहे. त्याच्यामुळे लोकांच्या नाव आहे, त्याच्यामुळे नाव असल्याचं कारण म्हणजे आपण बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत लहान ज्या म्हणजे पोस्टर चिटकवण्यापासून आपण जे काम केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला आज ही संधी दिलेली आहे राजेंनी आणि चांगला प्रतिसाद आहे आज तर आहे.
प्रभागात फिरत असताना आता तुम्ही लोकांच्या गाठीभेटी घेतात, लोकांचे अनेक प्रश्न असतील, असे काय प्रश्न तुमच्यापर्यंत येतात?
आता आमच्या प्रभागात जर बोलायचं झालं तर एक समस्या म्हणजे पाण्याची आहे. म्हणजे आमचा भाग जो आहे, आमचा भाग जर तुम्ही भौगोलिक बघितलं तर गावठाणमध्ये जे मूळ कागल आहे सध्या त्याच्यामध्ये भाग येतो. त्या माझ्या प्रभागात बघायला गेलं तर साहेब मॅडम, धनगर गल्ली, सनगर समाज, धनगर समाज, मराठा समाज, खाटीक समाज, परत आमचा काही इतर समाज आहे, परत भोई समाज आहे आणि मराठा समाज, ब्राह्मण समाज, ह्या समाजाचे जवळ 5-6 समाजाचे लोक आमच्या इथं राहतात. तर आमच्या इथं जे समस्या आहेत त्या प्रत्येक भाग जिथं राहतात त्या ठिकाणच्या समस्या वेगळ्या आहेत. त्यामुळे आम्हाला समस्या एकत्र अशा कोणत्या नाही आहेत. ज्या त्या भागातल्या सुविधा, त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही निवडून आल्यानंतर जे आमच्या भागात जे काय पाण्याची व्यवस्था असेल ही तुम्ही पूर्ण करून द्या. धनगर समाजात जे धनगर आमचे बंधू आहेत, भगिनी आहेत, या बाहेर सकाळी लवकर उठून त्यांना जावं लागतं मेंढरातून, त्यामुळे त्यांची समस्या काय आहे तर आम्हाला पाणी लवकर द्या. सनगर समाजाचं पण तीच अवस्था आहे की त्यांना पण देखील पाणी आपल्याला सकाळी लवकर द्या. ठीक आहे, काय कागल शहरात जर विकास करायचा असेल तर किंवा भौगोलिक क्षेत्र जर बघितलं टेक्निकली तर पाण्याचा स्रोत आहे आता आहे चांगला आहे, परंतु त्याच्यात आपल्याला डेव्हलपमेंट काय करता येईल हे आम्हाला बघावं लागेल. आणि त्याच्यानंतर त्याच्यातून आम्हाला काही नवीन काय करता येईल तर माझा मानस असा आहे की 24 तास पाणी कसं देता येईल ह्याच्यावर माझा फोकस राहील. म्हणजे त्यांनी पाणी कधीही चालू करा कधीही बंद करा, अशा वेळी त्यांना पाणी चालू बंद करता येईल. म्हणजे प्रत्येकानं आपापल्या हिशोबानं पाणी घेतलं तरी चालेल असा माझा मानस आहे याच्यामध्ये करत असताना. त्यानंतर जे गावातील आमचे स्ट्रीट लाईट आहेत ते आता जर मोदी साहेबांनी जर बघितलं तर आपल्याला सोलरवर सर्व काम चालू करा म्हणून सांगितलेलं आहे. ऑल इंडियामध्ये आपलं काम चालू आहे भारतमध्ये. तर आपल्याला जेवढे आता काही सोलर प्लॅनेट बसवलेले आहेत तर माझा मानस असा आहे की पूर्ण प्रभागात जे स्ट्रीट लाईट आहेत त्याचा एक सोलरचा प्लॅन्ट आता आमच्या प्रभागात शाळा आहे, शाळेच्या वरती जर आम्ही सोलरचं पॅनल जर बसवले आणि तिथून जर सप्लाय आमच्या पूर्ण प्रभागाला दिला तर आमचे जे विद्युतवर जो खर्च होतोय तो देखील कमी होईल. त्याच पैशातून आमच्या विकासाला, कागल शहराच्या विकासाला, डेव्हलपला पैसे देता येतील. आणि जे सोलरवर स्ट्रीट लाईट लागेल त्याच्यानंतर हा एक प्रश्न आमचा मार्गी लागेल. त्यानंतर गटरे असतील, रस्ते असतील, ह्याच्यात पण आपल्याला काही ठिकाणी झालेले आहेत, काही ठिकाणी झालेले नाहीत. तर त्या ठिकाणी आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो आता नवीन GR जो काढलेला बाबा रस्ते करत असताना जे RCC रस्ते करा, तर त्याला जर अनुसरून त्यांनी जर आम्हाला चांगला भरघोस निधी दिला, साहेब असतील, राजेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री अजितदादा असतील, यांनी जर आम्हाला निधी दिला तर आम्ही पूर्ण प्रभागातून आम्ही RCC रस्ते करू. त्यानंतर प्रश्नच राहणार नाहीत आमच्या प्रभागातील. ह्या पद्धतीने आपण ते काम करू शकतो.
मग प्रभागाबाबत विकासाचं नेमकं धोरण तुमचं काय असणार आहे, म्हणजे विकासाची ध्येय?
विकासाची ध्येय कसं आहे, आता हे जर नगरसेवकचं पहिलं काय काम असतं, तर नगरसेवकानं त्याच्या प्रभागामध्ये एक तर सरकारी लाईट लागली पाहिजे, पाण्याची व्यवस्था मुबलक दिली पाहिजे, ज्या गटरी ज्या असतील त्यातून सगळं ते गटरी व्यवस्थित पाहिजे, त्या साफ केल्या पाहिजेत आणि रोजच्या रोज प्रभाग हा लोटला पाहिजे, झाडू मारलाच पाहिजे. हे मूलभूत गरजा आहेत नगरसेवकाच्या. ह्या जर आम्हाला कळत नसतील तर आम्ही नगरसेवक होण्याचे काही उपयोगाचे नाही. ह्या जर आम्ही गोष्टी जर पुरवल्या सर्वसामान्य, कसं आहे आमच्या कागलच्या लोकांचं कसं असं बाकीचं काय मागणी नाहीत, ह्या मूलभूत गोष्टी त्यांना पाहिजेत. ह्या ज्या गोष्टी आहेत, 5 ज्या मूलभूत गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत, त्या जर आम्ही व्यवस्थित केल्या तर निश्चितच आम्हाला मला वाटतं परत पुढचा विरोधक राहणारच नाही शिल्लक. हे आम्ही जर पूर्ण केल्या आणि आम्ही पूर्ण करू, आम्हाला खात्री आहे. आमच्या पाठीमागे दोन नेते एवढे मोठ्या खंबीरपणे उभे आहेत, तर आम्ही निश्चितच ह्या दोन गोष्टी यांच्या जर आमच्या पाठीमागे ठामपणे आत्ता तर आहे, तर इथून पुढे राहणारच आहेत, तर त्यामुळे आम्ही ह्या गोष्टी करणारच आहे. कारण आम्हाला देखील कसं आहे, आमच्या राजेसाहेबांच्यावर स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे, तुम्हाला नगरसेवक दिलं म्हणजे तुम्हाला गाड्या घेऊन फिरायला दिलेलं नाही, जनतेची सेवा करण्यासाठी तुम्ही जनतेची सेवा केलीच पाहिजे. नाही केला तर मीच तर विचारलं तर मी स्वतः येऊन तुमच्या प्रभागातून विचारणार लोकांना की ह्या आमचा नगरसेवक निवडून गेलेला हा आमचा तुमच्या प्रभागात फिरतो का नाही, तो काम करतोय का नाही, तो काम करतोय व्यवस्थित करतोय का नाही, हे विचारपूस करणार आहेत. एक लक्षात घ्या, आम्हाला जर आमच्या नेत्यावर एवढा जर विश्वास ठेवलेला आहे तर आम्हाला निश्चितच त्याच्यावर आम्हाला काम करावंच लागणार आहे मॅडम, त्यात काय शंकाच नाही.
तर आज आपल्याबरोबर श्री छत्रपती शाहू आघाडीचे दीपक मगर सर होते आणि एकूणच त्यांनी प्रभागातील विकासाबाबत तसंच त्यांचं जे ध्येय आहे सोलार बाबतचं ते त्यांनी आज आपल्याला इथं यशस्वीरित्या पूर्ण करणार असल्याचं सांगितलेलं आहे. तसंच भागातल्या काही मूलभूत सुविधा आहेत त्याही पूर्ण करण्याचं ध्येय इथं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, म्हणजे पूर्ण एकूणच करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाच अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.